मंडळी, आपल्या शास्त्रांमध्ये आपल्या प्रत्येक समस्येवर उपाय होईल असे मंत्र दिलेले आहेत आणि आज तेच मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. हे सगळे मंत्र गणपतीशी संबंधित आहेत. गणपतीचे हे मंत्र आहेत. लग्नाची समस्या असेल, वैवाहिक समस्या असेल, पैशांची समस्या असेल, नोकरी व्यवसायाची समस्या असेल, कर्जाची समस्या असेल, आरोग्याची, कालसर्पदोष, पितृदोष अशी कुठलीही समस्या असू द्या, त्या प्रत्येक समस्येवर एक एक गणपती बाप्पाचा मंत्र आहे. तो कधी म्हणायचा, कसा म्हणायचा, मंत्र कोणता, चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया, जर सतत कर्ज होत असेल तर त्या सततच्या कर्जातनं बाहेर पडण्यासाठी कुठला मंत्र आहे. श्री गणेशाय नमः. साधा सोपा सगळ्यांना माहीत असलेला मंत्र. पण तुम्हाला हे माहिती होतं का की या मंत्राच्या जपाने तुम्ही कर्जातनं बाहेर पडू शकता? नक्कीच नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओचं प्रयोजन. मंत्र पुन्हा एकदा, श्री गणेशाय नमः. हा मंत्र रोज म्हणायचा आहे. साधारणतः कमीत कमी एकतीस वेळा म्हणायचा आहे. शक्य असेल तुम्हाला तर एकशे आठ वेळा, म्हणजे एक माळ कराल तर अतिउत्तम, पण नाही जमत किंवा वेळ नाही तर कमीत कमी एकतीस वेळा जर हा मंत्र तुम्ही रोज म्हणत गेलात, किमान एक वर्षभर या प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची उपासना केली तर कर्जाच्या समस्येतून सुटका होते, त्यावर चांगला उपाय निघतो, तोडगा निघतो. या मंत्राबरोबरच ना ऋणहारक ganesh स्तोत्र आहे. हे ganesh स्तोत्र म्हणायला जमलं तर अतिउत्तम. हे ऋणहारक ganesh स्तोत्र आहे. कर्जमुक्तीसाठी या स्तोत्राचा उपाय अतिशय उत्तम आहे. मन लावून हे स्तोत्र म्हटलं आणि श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप केला तर कर्जातून सुटका होते. आता वळूया रोगमुक्तीसाठी. तुम्हाला काही आजार असतील आणि त्यातनं सुटका व्हावी, तुमची वेदना कमी व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर सतत लहान मोठे जे आजार होतात त्या रोगांवर सुद्धा ganesh उपासना आहे. कोणता मंत्र आहे? ओम लंबोदराय नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम लंबोदराय नमः. हा मंत्र रोज म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणत असाल तर अतिउत्तम, नसेल जमत तर कमीत कमी एकवीस वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्वेतार्क ganesh स्तोत्र जर तुम्हाला माहिती असेल तर ते स्तोत्रसुद्धा तुम्ही याबरोबर म्हटलात तर कमीत कमी एक वर्ष या प्रकारे साधना केल्याने निश्चितच तुम्हाला लाभ होणार आहे. आता वळूया ज्यांना लग्नाची समस्या आहे, लग्न जुळत नाहीये, वैवाहिक सौख्य नाहीये, अशांनी कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे? श्री गजानन जय गजानन या मंत्राचा जप रोज एकवीस वेळा करायचा आहे आणि उच्चिष्ट गणपती कवच स्तोत्र रोज घरी पठण करायचं आहे. विवाह जुळून येण्यासाठी, लग्न जमण्यासाठी ही साधना करायची आहे. आता वळणार आहोत गृहसौख्यासाठी. शीघ्र फलदायी अशी ganesh उपासना आहे आणि ती म्हणजे ओम धूम्रवर्णाय नमः. श्लोक पुन्हा एकदा, ओम धूम्रवर्णाय नमः. हा मंत्र रोज एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. मयुरेश स्तोत्र जे आहे ते तुम्हाला माहिती असेल, ते सुद्धा तुम्ही रोज घरी म्हणू शकता, त्यामुळे गृहसौख्याचा लाभ होतो.
आता वास्तुदोषावर कोणता उपाय आहे? तर वास्तुदोषाचा सुद्धा एक मंत्र आहे. तुमचा कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर रोज तुम्ही तुमच्या राहत्या घरामध्ये एकतीस वेळा एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते हेरंबाय नमः. ओम नमो भगवते हेरंबाय नमः. आता धनप्राप्तीसाठी उत्पन्न वाढावं, नोकरीत प्रगती व्हावी, व्यवसायात प्रगती व्हावी यासाठीचा जो मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो भगवते वक्रतुंडाय नमः. ओम नमो भगवते वक्रतुंडाय नमः. आता चांगलं आरोग्य लाभावं याच्यासाठी ओम नमो गणेश्वराय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र रोज एकतीस वेळा म्हणायचा आहे. आणि जो आधीचा सांगितला धनप्राप्तीसाठीचा मंत्र ओम नमो भगवते वक्रतुंडाय नमः तो सुद्धा एकवीस वेळा म्हणायचा आहे. आणि लक्ष्मीदायक ganesh स्तोत्र आहे ते तुम्हाला माहिती असेल तर ते स्तोत्र सुद्धा पठण करायचं आहे. सततचे संकट, कुठलं ना कुठलं तरी संकट तुमच्यावर सतत येत आहे. अगदी त्या तारक मेहतातल्या जेठालाल सारखं तुमचं नशीब आहे, तुम्ही संकटाकडे जात नाही, संकट तुमच्याकडे येत नाही, तुम्ही संकटाकडे जाता, अशी परिस्थिती असेल तर तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र असा आहे ओम गण गणपतये नमः. हा मंत्र रोज एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. त्याचबरोबर नारद विरचित संकटनाशक ganesh स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे. हे स्तोत्र आणि हा मंत्र जर तुम्ही तुमच्या घरामध्ये रोज म्हटलात तर येणारी संकटं दूर होतात, संकटातही तुमचं रक्षण गणपती बाप्पा करतात. मंडळी, आशा आहे की तुमच्या प्रत्येक समस्येवर तुम्हाला आजच्या व्हिडिओत मंत्र मिळाला असेल. गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती bappa morya लिहायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.